Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या खासदार पुन्हा सुप्रिया सुळे झाल्या पाहिजे यासाठी 200हून अधिक धनगर बांधवांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दर्शविला आहे. त्यासाठी धनगर बांधव हे केडगाव ते तुळजापूर पायी वारी करणार आहेत अशी माहिती राजू तुकाराम पांढरे यांनी दिली आहे आणि वंदना मोहिते, सोहेल खान यांनी त्यांचा सत्कार करीत शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस त्यांनी 18 पगड जातीच्या लोकांनी आज त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांना आई तुळजाभवानीचा जो आशीर्वाद होता त्या आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने ते एकही लढाई हरले नाही, तर ते स्वराज्याची स्थापना त्यांनी लढाई जिंकतच केली. त्याला सगळ्यात मोठा पाठिंबा हा 18 पगड जातीचा होता आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता. त्याचप्रमाणे आज आपल्याच हंडाळवाडीचे केडगाव येथील ग्रामस्थ आहेत हे, यांचे जवळजवळ 200 बांधव आणि आज जवळजवळ 20 ते 30 बांधव आज खासदार सुप्रियाताई सुळे यांच्यासाठी त्यांनी इलेक्शनमध्ये निवडून यावं खासदारकीला म्हणून केवळ ते पायीवारी करत आहेत. आज ते केडगावपासून तुळजापूरपर्यंत आज ते पायीवारी करत आहेत. तर आम्हाला निश्चितच म्हणजे फार त्यांचा अभिमान वाटतो आणि खूप कौतुक करावंसं वाटतं की आज एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण साधं इथून तिथपर्यंत जायचं म्हटलं तरी उन्हामध्ये जाऊ शकत नाहीत, पण ते आज खासदार सुप्रियाताई सुळेंसाठी केवळ ते जाण्यासाठी तयार झालेत आणि त्यांनी माझ्याकडे भावना व्यक्त केली की ताई माझी अशी अशी इच्छा आहे. तर मी त्यांना म्हटलं बघा, कारण उन्हाळा पण आहे, तुम्ही कसं काय हे करू शकता. त्यांची इतकी तीव्र इच्छा होती की त्यांनी माझं ऐकलंच नाही. ते म्हटले की नाही, आम्हाला देशामध्ये हे जे चालल्यात घडामोडी त्या आम्हाला पटत नाहीयेत आणि आम्हाला असं प्रामाणिकपणे वाटतं की हे जे बाकीचे सरकारने आज त्यांच्या घरामध्ये जे वाद किंवा ते तुम्हाला सांगतीलच त्या सगळ्या गोष्टी की ते त्यांनी मला काय कशा पद्धतीने बोलले तर ते आम्हाला पटत नाही. जे देशामध्ये जे प्रॉब्लेम चालले सगळे तर ते आम्हाला कुठलीच गोष्ट पटत नाही. त्या पद्धतीने त्यांनी मला सांगितलं की नाही ताई आम्हाला जायचंच आहे, म्हणून त्यांचं आज आपण आता स्वागत आणि त्यांची सुरुवात आपल्या केडगावमधनं मोहिते हॉस्पिटलमधनं अल्पसंख्याकचे अध्यक्ष सोहेलभाई खान आहेत, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आहेत, आमचे सचिनजी शेळके आहेत किंवा नागरिक सगळे केडगावचे ग्रामस्थ आहेत. आम्ही सगळेजणांनी आता त्यांचं अतिशय आनंदाने स्वागत केलंय, त्यांना शुभेच्छा दिल्यात आणि त्यांनी आज अतिशय सावधगिरीने चांगल्या पद्धतीने तुळजापूरपर्यंत प्रवास करावा अशी मी इच्छा व्यक्त करते आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
केडगावचा नागरिक म्हणून राजू तुकाराम पांढरे हे सुप्रियाताई खासदार व्हावं म्हणून मी तुळजाभवानीला साकडं घालायसाठी चाललो.
किती लोक आपल्यासोबत आपण जाणार आहे?
माझ्या संघात 10 लोक आहेत अजून.
तुळजापूरला आपण पायी जाणार आहे का?
हो, पायी जाणार आहे.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.